नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या व्यक्ती रेशन कार्ड लाभधारक असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. कारण मित्रांनो, शासन वेळोवेळी आवाहन करत आहे की ज्या व्यक्ती रेशन कार्डचा लाभ घेत असेल तर त्यांना ekyc करणे गरजेचे आहे. ज्या व्यक्तींनी ekyc केली नसेल तर अशा व्यक्तींचं रेशन मिळणं बंद होणार आहे. तर म्हणून आपल्याला लवकरात लवकर ekyc करणे गरजेचे आहे. मित्रांनो, शासन जवळपास 3 महिन्यापासून ekyc साठी मुदतवाढ देत आहे, परंतु आता आपण फेब्रुवारीमध्ये 28 तारखेपर्यंत ekyc करू शकतो. त्यानंतर ज्या व्यक्तींनी ekyc केली नसेल तर अशा व्यक्तींचं जे राशन आहे तर ते बंद होणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही हे बघण्यासाठी ekyc करणे गरजेचे आहे. ज्या व्यक्तींनी ekyc केली नसेल तर शासन त्यांना तो लाभार्थी हयात नाही असं गृहीत धरून त्याचं राशन जे आहे तर ते बंद करणार आहे. तर म्हणून मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्यासोबत उद्भवू नये, घडू नये यासाठी आपल्याला वेळेतच ekyc करणे गरजेचे आहे. मित्रांनो, जवळपास 3 महिन्यापासून ही मुदतवाढ देण्यात येत आहे. आता फेब्रुवारी 28 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जवळपास 2-4 दिवस उरलेले आहे. लवकरात लवकर आपल्याला राशन दुकानामध्ये जाऊन ekyc करून घ्यायचे आहे किंवा आपण ज्या ठिकाणी राहत असेल किंवा आपण वेगळ्या ठिकाणी राहत असेल तर आपल्याला तिथल्या रेशन दुकानामध्ये जाऊन ekyc करणे आवश्यक आहे. लवकरात लवकर आपल्याला ekyc करून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही पद्धतीची अडचणी निर्माण होणार नाही. ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.